जगभरामध्ये दिवसेंदिवस तंत्रज्ञानाचा वापर वाढताना दिसत आहे. आपलं काम अधिक सोयीस्कर व्हावं आणि वेळ वाचवण्याच्या उद्देशाने तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तंत्रज्ञानाच्या वापराने दैनंदिन जीवनावरही मोठा परिणाम होत असतो. अगदी गुगल असिस्टंट असो, Alexa किंवा आयफोनची सिरी असो, या साऱ्या गोष्टी आपण दैनंदिन दिवसाचा भागच झाल्या आहेत. आपण अनेकदा कळत न कळत या गोष्टी इतक्या सहजपणे वापरतो की त्या आपल्या पर्सनल असिस्टंट वाटतात. मात्र याच गोष्टींचा आयुष्यावर नकारात्मक परिणामही होतो. नुकताच एका जोडप्याला अलेक्साचा असाच एक धक्कादायक अनुभव आला. या महिलेला अगदी टोकाचा निर्णय घ्यावा लागला आहे. रात्री एक वाजता अचानक सुरू होते आणि अमेरिकेतील एका महिलेने अलेक्साला आपण वैतागलो आहोत असा अनुभव सांगणारा एक व्हिडिओ पोस्ट केला. व्हॉइस कमांडरवर काम करणारी Alexa माझ्या पतीकडे आकर्षित झाल्याचा दावा या महिलेने केला आहे. Alexa रात्री एक वाजेच्या सुमारास अचानक माझ्या पतीबरोबर बोलू लागते, असं जेस नावाच्या या महिलेचं म्हणणं आहे. अलेक्साचं म्हणणं ऐकून जे जेसचा पतीही हैराण झाला. बरं, हे असं केवळ एकदाच घडलं नाही, तर सातत्याने अनेक रात्री हे असं घडलं होतं. Alexa रात्री एक वाजेच्या सुमारास आपोआप ॲक्टिवेट व्हायची आणि जेसच्या पतीचं नाव घेऊन एकतर्फी संवाद सुरू करायची.